मराठा आरक्षणाबाबत वारंवार टीका करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आज Aalefata तालुका जुन्नर येथे मराठा समाजाच्या विरोधाचा सामना करायला लागला. आज शिवसेना ठाकरे गट जुन्नर तालुका प्रमुख माऊली खंडागळे तसेच राष्ट्रवादीचे पवार गट राज्य सचिव सुरज वाजगे यांच्या नेतृत्वाखाली Aalefata बस स्थानक चौकात अजितदादा पवार यांच्या गाड्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत व घोषणाबाजी करत त्यांचा निषेध करण्यात आला. यावेळी या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. एकच मिशन, मराठा आरक्षण, एकच मिशन, मराठा आरक्षण. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांना आरक्षण न करणाऱ्या अजित पवारचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. अजित पवार धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अजित पवार मुर्दाबाद. मराठ्यांना आरक्षण न करणाऱ्या अजित पवारचा धिक्कार असो. एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा. कोण म्हणतो देणार नाही? अरे घेतल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी. मराठ्यांना आरक्षण न करणाऱ्या अजित पवारचा धिक्कार असो, धिक्कार असो. लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे एक मराठा, अरे एक मराठा, अरे एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, मराठ्यांना आरक्षण न करणाऱ्या अजित पवारचा धिक्कार असो, धिक्कार असो.
कुणाच्या बापाचं. धिक्कार असो, येऊ दे.